नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं मी श्रद्धा आपल्या All-Rounder आई या आपल्या चॅनलवर स्वागत करत आहे. आणि आपण वेगवेगळे विषय घेतोय सध्या आणि त्याच्यावर चर्चा चालू आहे आपली. सो आजचाही विषय अगदी छानच आहे. हो, छान आहे, त्याच्यात राग जरी असला तरी छानच आहे. आणि आजचा विषय बघणार आहोत की काय काय लोकांना खरंच राग कंट्रोल होत नाही, इतका होत नाही की ते लोक स्वतःला मारून घेतात किंवा स्वतःला खूप काय काय करून घेतात. आणि आजकाल आपण ऐकत असतो की बायकोच्या रागात ह्याने सुसाईड केली किंवा रागाच्या भरात आपण कुठलाही विचार न करता चुकीचं पाऊल उचलतो किंवा एकमेकांना मारतो किंवा मर्डरचं प्रमाणसुद्धा खूप वाढत चाललं आहे. सो राग ही भिकेची बहीण असते मित्रांनो. सो ही गोष्ट वेळीच थांबलेली बरी असते आणि आपल्यापुरतीच राहिलेली बरी असते. लोकांना असं वाटतं की राग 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 म्हणजे आपण या रागातून बाहेरच निघू शकत नाही, पण आपल्याकडे भरपूर सारे सोल्युशन आहे, एवढंच की आपण रागावर कधी बोलत नाही. सो मला आज असं वाटलं की आपण रागावर काहीतरी चर्चा करायला हवी. सो त्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवते आणि हा व्हिडिओ तुम्हाला एक फन वेने घेऊन जाणार आहे. सो लास्टपर्यंत बघत राहा माझा व्हिडिओ. सो आज आपण बोलणार आहे की राग आला आपल्याला की साहजिकच तो थांबणं आपल्या हातात नसतं. आणि दुसरी गोष्ट ही की रागाच्या भरात व्यक्ती काय करून जाईल हेही सांगता येत नाही आणि त्याच्यानंतर उरतो तो पश्चाताप. सो ह्या पश्चातापापर्यंत पोचण्याआधी आपण काहीतरी करू शकतो हे भरपूर जणांना माहीत नसतं. सो त्यामुळे नातीसुद्धा बिघडतात, एकमेकांशी रिलेशन बिघडतात. कधी कधी असं होतं की नवरा बायको एकमेकांशी रागाच्या भरात वाटेल ते बोलून जातात, जरी भले त्यांच्या मनात एकमेकांबद्दल खूप सारं प्रचंड असं प्रेम असतं, पण ते रागाच्या भरात एकमेकांना भरपूर काही गोष्टी बोलतात आणि जे काही शब्द असतात ते आयुष्यभर आपल्याला मनात राहून जातात ते शब्द. आणि त्या गोष्टीची समोरच्याला जाणीवही नसते की आपण बोलून जातो त्यावेळेला, पण हे समोरच्याला आयुष्यभर कुठेतरी एक जखम देऊन जातं. कारण शब्द हे मारापेक्षा खूप जास्त भयंकर असतात, जे आपल्या आयुष्यभर राहतात. सो मला असं वाटतं की आपण जर इथपर्यंत पोचलोच नाही, पश्चातापापर्यंत पोचलोच नाही, आपल्या स्वतःच्या रागावर जर कंट्रोल केला किंवा राग ही कंट्रोल होण्यासारखी गोष्ट नाहीच आहे मुळात, कोणी कितीही सांगू दे. पण रागावर जर आपण काम केलं तर खरंच आपल्या नात्यांमध्ये तूट पडणार नाही. आणि मेन गोष्ट, आपल्या नाती, समोरचा माणूस खरंच आपल्याला जर जास्त इम्पॉर्टंट आहे. सो आपण त्या रागावर जर काम केलं तर नक्कीच आपलं नातं सुधारू शकतो. कारण शेवटी माणूस इम्पॉर्टंट असतो, तो कसाही असू दे, काही असू दे, पण माणूस हा सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट असतो. एखादं टोकाचं पाऊल आपण उचलतो त्या रागाच्या भरात, तेव्हा माणसाची मनस्थिती ही ऑब्वियसली रागाच्या भरात शांत नसते. त्यामुळे आपल्याला अशा गोष्टी फेस करायला भाग पडतं की सुसाईडपर्यंत जाणं भाग पडतं काही व्यक्तींना. सो ह्या सगळ्या गोष्टी का घडत आहेत की त्यांचा त्यांच्या रागावर कंट्रोल नाही, फारसा संवाद नाही कोणाशी, आणि संवाद ह्यामुळे होऊ शकत नाही कारण त्यांचा रागच थांबत नाही, त्याच्यामुळे गोष्टी अजून बिघडत जातात. सो ह्या सगळ्या गोष्टींमधून तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल तर नक्कीच माझ्याकडे खूप सारे सोल्युशन्स आहेत. सो हेच सोल्युशन आपण बघणार आहोत. सो आपली भांडणं जेव्हा होतात तेव्हाच ऑब्वियसली राग निर्माण होतो, किंवा एखाद्या गोष्टीची आपल्याला चिडचिड होते तेव्हा राग निर्माण होतो. माणूस कधी कधी खूप जास्त थकलेला असतो त्यावेळेला राग निर्माण होतो. कधी कधी बॉस ओरडतो तेव्हा आपल्याला राग निर्माण होतो. आणि तो राग असं नाही आहे की त्या बॉसवरच काढू शकतो, किंवा त्या कधी कधी माणसाचं असं होतं की ज्या व्यक्तीवर राग असतो आपण त्या व्यक्तीवर काढू शकत नाही आणि तो राग आपल्या मुलांवर किंवा आपल्या परिवारावर काढला जातो. सो ह्या गोष्टीतून सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला आपल्या रागावर पहिले कंट्रोल आणि आपल्या रागावर आपण काम करणं गरजेचं असतं. सो पहिली गोष्ट मी एक सांगेन, ज्या वेळेला तुम्हाला कधी राग येईल, ज्या वेळेला, आता तुम्हाला एक कॉमेडी वाटेल पण खरं जे वर्क करतं, ज्या वेळेला तुम्हाला राग येईल एक पेपर घ्यायचा, केवढाही मोठा असू दे, जेवढा तुमचा राग तेवढा पेपर घ्या. सो राग येणार असेल आपल्याला ज्या वेळेला, त्यावेळेला तुम्ही पेपर घ्यायचा आहे आणि त्याला फाडायला सुरू करायचं आहे. इतकं फाडायचं, इतकं फाडायचं, जेवढा तुमचा राग आहे ना सगळा फाडून टाका. आणि इतके तुकडे करायचे की एक स्टेज अशी येईल की तुम्हाला तो पेपर फाडताही येणार नाही आणि तुमचा राग कधी मिटलेला असेल तुम्हाला कळणारही नाही. सो पहिली गोष्ट ही की तुम्हाला ज्या वेळेला वाटेल की बाबा आता माझा राग कंट्रोल नाही होणार आहे आणि रागाच्या भरात मी काहीतरी विचित्र काम करायला जाईल, त्यापेक्षा एक कागद घ्या, टराटर फाडा, तोपर्यंत फाडा जोपर्यंत त्याचे तुकडे होणं मुश्किल आहे आणि त्यावेळेला तुमचा राग सगळा त्या पेपरवर निघून जाईल आणि काही वेळानंतर तुम्हाला आठवणारही नाही, अरे काय झालं होतं नक्की, म्हणजे इतपत. तर हे खरंच वर्क करतं, तुम्ही करून बघा. आणि दुसरी गोष्ट एक करायची आहे तुम्हाला, अंक 100 पासून ते 1 पर्यंत जेव्हा जेव्हा राग येईल 100 पासून 1 पर्यंत आकडे उलटे मोजत जायचे आहेत, सरळ नाही बरं का, उलटे मोजायचे तुम्हाला. आणि एक वेळेस तुम्हाला इतका कंटाळा येईल ना, एकदा मोजून झाले तरी तुमचा राग नाही गेला तरी तुम्ही उलटे मोजत राहा. आणि एकांतात ही गोष्ट करायची आहे, तुमच्या रागाला जर तुम्हाला मिटवायचं असेल तर 100 पासून 1 पर्यंत आकडे उलटे मोजत राहायचे जोपर्यंत तुम्हाला कंटाळा येत नाही. आणि तो कंटाळाच तुम्हाला तुमचा राग कधी घालवून जाईल हे कळणार सुद्धा नाही. आणि तिसरी आणि सगळ्यात लास्टची गोष्ट, ज्या वेळेला तुम्हाला राग येईल ना त्या वेळेला तुम्ही तुमचा छंद जोपासायचा आहे. छंद म्हणजे काय, एखाद्याला जर ड्रॉइंग आवडत असेल, कलरिंग करायला आवडत असेल तर त्याने ड्रॉइंग बुक घेऊन बसायचं आहे. जोपर्यंत कंटाळा येत नाही ना तोपर्यंत ड्रॉइंग करत बसा. फुल ऑन बिझी ठेवा तुमच्या माइंडला त्या चित्रामध्ये, फुल बिझी ठेवा. काय काय चित्रकार खरंच असे असतात जे स्वतःच्या भावना व्यक्त करतात त्या चित्रातून. तुमच्या भावना तिकडे वाया घालवण्यापेक्षा त्या चित्रातून तुम्ही स्पष्ट करा. मस्त छानसं चित्र काढा, तुम्हाला जे वाटते ते तुम्ही रेखाटा मस्त की काय करायचं ते करा त्या पेपरवर, पण तुम्ही त्या पेपरवर राग काढा. शेवटी राग काढणं महत्त्वाचं असतं. राग येतो, हे राग तुमचा कंट्रोल करूच शकत नाही तुम्ही, भले तुम्ही तुमची मोठी लोकं तुम्हाला सांगत असतील राग कंट्रोल करायची कंट्रोल करायची, पण राग कंट्रोल होत नाही. त्यापेक्षा त्याच्यावर वर्क कसं करू शकता हे बघायचं आहे आपल्याला. आणि त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगते की नाही होते ना राग कंट्रोल, मग तो राग असा काढा, तुमचा छंद जोपासायचा. आता हे झालं ज्यांना ड्रॉइंग येतं, ज्यांना चित्रकला येते त्यांनी असा राग काढायचा. त्यानंतर तुम्हाला गाणी ऐकायचा छंद असेल त्यांनी गाणी ऐकायचं. आता गाणी ऐकायला सांगितले म्हणून नवरा बायकोचं भांडण झालं तर सॅड सॉन्ग ऐकत रडत बसायचं नाही आहे. तर अशा वेळेला ज्या वेळेला राग येतो त्यावेळेला मुद्दामून चांगली चांगली गाणी ऐकायची आहेत आणि डोळे बंद करून शांत बसायचं आहे आणि एकदम डिस्को बिस्कोची गाणी ऐकायची, जेणेकरून आपलं मन डायव्हर्ट होईल, राग डायव्हर्ट होईल. सो अशा गोष्टी करायच्या तुम्ही आणि गाणं ऐकायचं छानपैकी. आणि एक वेळ अशी येईल की तुमचा राग छूमंतर झालेलं असेल आणि तुम्हाला कळणारही नाही. त्याच्यानंतर डान्स. आता म्हणाल इथं सिच्युएशन काय, इथं भांडणं झाले आहेत, राग पण आलाय, राग व्यक्त पण करायचा आहे आणि ही आम्हाला सांगते की डान्स करायचा आहे. खरं सांगू, हे पण वर्क होतं. काय करायचं, बाथरूममध्ये जायचं, बाथरूमचा दरवाजा लावून घ्यायचा आणि एखादं गाणं लावायचं, त्याच्यावर मनसोक्त डान्स करायचा. म्हणजे गणपती डान्स असा करतात ना तसा डान्स करायचा. रडायला येते, रडून घ्यायचं, काय फील होतंय ते फील करून घ्यायचं, पण डान्स करायचा मस्त की मोकळं व्हायचं. आणि जेव्हा तुम्ही असं डान्स बिन्स करताना किंवा काय करताना तेव्हा मन आतून सुद्धा मोकळं होतं आणि तुमचं माइंड सुद्धा खाली होतं आणि सकारात्मक ऊर्जा पण निर्माण होते आणि इतक्या भरपूर गोष्टी छान छान घडतात ना आणि तुम्हाला कळतही नाही की तुमचा राग कसा निघून गेलाय. तर खरंच असं करून बघा, एकांतात मस्त की डान्स करायचा, छानपैकी मोकळं व्हायचं, गरम. तुम्हाला कोण बघणार आहे? अरे लोक नाही विचार करत तुमच्याबद्दल. सो एकट्याने मस्त की डान्स करायचा, कोण बघणार असेल ना बाहेर, मी तेच सांगते, म्हणून तुम्हाला म्हणते की बाथरूममध्ये जायचं आणि डान्स करून जायचा मस्तपैकी एक, आणि रिलॅक्स. बाहेर आल्यावर लोक विचार करतील, अरे ही एवढी शांत का कशी काय झाली, हा एवढा मगाशी एवढा हायपर झाला होता आणि हा एवढा शांत कसा झाला. खरंच ही छान रेमेडी आहे माहिती आहे का. सो हे करून बघा आणि एकदम बोलता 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 नवरा बायकोची भांडणं इतकी विकोपाला गेलेली असतात, तू तू मेमे तू तू मेमे चालू राहतात आणि ते थांबतच नाही. आणि मग आपण एकमेकांना जाऊन कुठेतरी हर्ट करत जातो आणि इतकी भांडणं वाढतात, इतकी भांडणं वाढतात की आपल्यालाही कळत नाही. अशा वेळेला एकाने काय करायचं, एकाने त्याला सांगायचं, हे बघ बाबा थांब आता बस. दोघांनी एकमेकांना सांगायचं, तू 5 मिनिटं घे, मी माझे 5 मिनिटं घेतो. आणि त्या 5 मिनिटात डोळे बंद करायचे दोघांनी आणि दोघांनाही इच्छा नसताना एकमेकांबद्दल घालवलेला चांगला टाइम आठवायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही डोळे उघडाल ना तेव्हा खरंच तुमच्या दोघांच्या मनात एकमेकांबद्दल राग गेलेला असेल. आणि हे खरंच वर्क होतं, हे करून बघा. जेव्हा माझं आणि माझ्या नवऱ्याचं भांडण होतं ना तेव्हा पण मी हे ट्राय करून बघितलं आणि आम्हाला खरंच वर्क झालेलं आहे. सो दुसऱ्या मिनिटात आपण भांडणंही विसरून जातो, कुठल्या गोष्टीवर भांडलो होतो तेही विसरून जातो. त्यानंतर ही गोष्ट केल्यानंतर दोघंही समोरासमोर या, एकमेकांना सॉरी म्हणा, एकमेकांसोबत तुम्ही काही टाइम स्पेंड केलेला असतो चांगला, तो आठवा आणि त्या गोष्टींवर गप्पा मारा. सो एकमेकांना सॉरी बोलण्यात खरंच काही वावगं आहे असं वाटत नाही. एकमेकांना सॉरी बोला, एकमेकांना त्या चांगल्या क्षणांबद्दल thank you म्हणा, कारण ग्रॅटिट्यूड आपण खरंच खूप कमी करत असतो, त्यामुळे या गोष्टी वाढत जातात. सो ग्रॅटिट्यूड करा एकमेकांना, thank you बोला. जे काही त्याने तुम्हाला दिलेलं आहे, जे काही तुम्ही त्याला दिलेलं आहे त्याबद्दल thank you बोला. देवाचे आभार माना की आम्हाला एकमेकांच्या लाईफमध्ये पाठवलं आहे. आणि राहता राहिला गोष्ट ही की बाहेरचे लोकांसोबत तुमची जेव्हा भांडणं होतात तेव्हा राग चढतो, तर खरंच बाहेरचे लोक तुमच्यासाठी एवढी इम्पॉर्टंट आहेत का? नवरा बायकोचं नातं हे इम्पॉर्टंट असतं. तुम्हाला एकमेकांना एक घट्ट नातं असतं, तुम्ही एकमेकांसोबत सगळ्यात जास्त टाइम स्पेंड केलेला असतो, त्यामुळे तुम्हाला ही क्रिया करायला सांगितली. कारण हे बॉन्डिंग कधीही न तुटणार असतं आणि हे बॉन्डिंग खरंच जपलं तर लास्टपर्यंत तुम्ही एकमेकांसाठी असता, एकदम हॅपीली एव्हर. सो हे नातं जपणं खरंच महत्त्वाचं असतं. पण काका काय बोलला, मामा काय बोलला, ही काय बोलली, ती काय बोलली, आजूची काय बोलली, बाजूची काय बोलली, ह्या गोष्टी खरंच मॅटर करतात का तुम्हाला? आणि ही लोकं तुम्हाला खरंच पोचणार आहेत का? तुमचा हातपाय तुटल्यावर ही लोकं तुम्हाला खरंच बघायला येणार आहेत का? तर या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करा. कारण राग ही गोष्ट अशी आहे ना की तुमच्या मनावर, मेंदूवर, सगळ्या शरीरावर परिणाम करत असते. तुम्हाला ह्या गोष्टी खरंच थांबवायच्या असतील तर तुम्ही तुमच्या रागावर मी जसं सांगितलंय तसं काम करा. आणि तुम्हाला जर अजूनही रागावर किंवा बाकीच्या गोष्टींवर तुमच्या मनावर काय काय परिणाम होतात तर त्यासाठी मी तुम्हाला एक व्हिडिओ केलेला आहे ऑलरेडी, सो त्याची लिंक देते आहे मी ह्याच व्हिडिओमध्ये. सो ती सुद्धा तुम्ही बघितली तरी चालेल, तोही छान व्हिडिओ आहे. सो खरंच तुमच्या कामी येईल आयुष्यात कधीतरी. सो तोही व्हिडिओ जाऊन बघा. आणि आता हे जे काय मी तुम्हाला सांगितलं ते करून बघा आणि त्याचा तुम्हाला काहीतरी फायदा झाला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you so much. Shri Swami Samarth.